गोष्ट आहे.
तर
हजारो वर्षानंतर म्हणजे हजार काश्मीरची निर्मिती आणि पाकिस्तानचं प्रकरण हजार वर्ष जुने, हजार वर्ष जुने नाही, मला माहित नाही, मला हे स्वातंत्र्यानंतरच वाटतंय. काही का जेव्हा राष्ट्र हे एकोणीसशे पन्नास साली अस्तित्वात आलं ना, जेव्हा संविधान आलं तेव्हा बाउंड्रीज आल्या, तेव्हा सीमारेषा आल्या आणि सीमारेषा आल्या स्वातंत्र्यानंतर तेव्हा राष्ट्र निर्मिती झाली.
दोघांसोबत चर्चा.
पण काश्मीरचं अस्तित्व हे हजारो वर्ष जुनं आहे आणि तेव्हा राष्ट्र नावाची संप संकल्पना या कुठेही नव्हती. तिथे मुघल गार्डन आहे, जाऊ दे, याच्या काय जायचं ते चला. आता कसं आहे की आपण जेव्हा अशी परिस्थिती असते तेव्हा देशात एकजूट दाखवायला हवी असं आमच्या नेत्यांचं म्हणणं आहे आणि त्यानुसार आपण वागलं पाहिजे असं आमचं धोरण आहे. चूक का बरोबर आहे नंतर बघू, पण आजच्या काळात देशात दुफळी आहे हे दाखवणं मला काही योग्य वाटत नाही.
पण युद्ध विराम देऊन सुद्धा जर अशा प्रकारचा हल्ला पाकिस्तान करत असेल त्यामुळे नक्कीच कुठं विश्वास
नाही, आता असं आहे की आता आपण आपण मी तरी याच्यावर बोलणं फार मी छोटा माणूस आहे, त्याच्यामुळे याच्यावर काही बोलण्याची माझी तरी इच्छा नाही.
पण विश्वासच उडाला पाकिस्तानवर अशा प्रकारचा.
नाही, मला काय बोलायचं नाही याच्यावर.
आज जर इंदिरा गांधी असते तर काय केलं असतं असं तुम्हाला वाटतं? कारण की एक व्हिडिओ तुम्हाला बाहेर.
इंदिरा गांधींचा इतिहास मी आजच माझ्या एका लेखात लिहिलेला आहे की एकोणीसशे एकाहत्तरचे युद्ध सुरू होण्याच्या आधी अमेरिकेच्या दौऱ्यावरती आपल्या परराष्ट्र मंत्र्यांना घेऊन इंदिरा गांधी गेल्या होत्या आणि व्हाईट हाऊसमध्ये जेव्हा त्यांना जेवण देण्यात आलं, म्हणजे प्रत्येक राष्ट्राध्यक्ष जेव्हा अमेरिकेत जातो तेव्हा त्याला जेवणाचा जेवणासाठी व्हाईट हाऊसमध्ये आमंत्रित केलं जातं आणि त्या जेवणाला जगाचे सगळे प्रतिनिधी जे अमेरिकेत असतात इतर राष्ट्रांचे सगळे त्या जेवणाला उपस्थित असतात. हेनरी किसिंजर त्यावेळेसचे परराष्ट्र मंत्री आणि रिचर्ड निक्सन त्यावेळेसचे अध्यक्ष अमेरिकेचे, यांनी अतिशय धमकावणीच्या सुरात इंदिरा गांधींना तथाकथित समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही पाकिस्तानला हे करू नका, बांगलादेशची बाजू घेऊ नका, अमुक करू नका, तमुक करू नका. इंदिरा गांधींनी सांगितलं की भारत हा कुठल्याही राष्ट्रामध्ये स्वतःहून जात नाही, पण जर माझ्या शेजारच्या राष्ट्रामध्ये अत्याचार होतात होत असतील, अनाचार होत असतील तर त्या राष्ट्राबरोबर त्यांच्याबरोबर त्या लोकांबरोबर राहणं हा माझा नैतिक धर्म आहे, हा भारताचा धर्म आहे आणि मला पाहिजे ते मी करणार, माझ्या राष्ट्राला जे हवंय ते मी करणार, तिथल्या लोकांना हवंय ते मी करणार. त्यांनी हेनरी किसिंजरना हे पण विचारलं की तुम्ही जातीने ज्यू आहात, तुमच्या बांधवांवर झालेले अत्याचार, तुमच्या भगिनींवर झालेले बलात्कार हे सगळं तुम्ही इतक्या लवकर कसे काय विसरले? आणि त्या अमेरिकेतनं निघून आला. अमेरिकेतनं निघून आल्यानंतर पाकिस्तानचं आपलं युद्ध सुरू झालं.
पाकिस्तानचं युद्ध सुरू असतानाच भारतावर दबाव आणण्यासाठी म्हणून रिचर्ड निक्सन आणि हेनरी किसिंजर यांनी सातवा आरमार जे व्हिएतनामच्या जवळ होतं ते बे ऑफ बेंगॉलमध्ये म्हणजे बंगाल उपसागरात पाठवून दिलं. आणि ते त्यावेळी जगातलं सर्वात मोठं नौसेनेचं विमानवाहू नौका होती, म्हणजे जगातली सर्वात मोठी. जवळजवळ साठ विमानं त्या नौकेवर राहत होती. आणि आपलं जे विमानवाहू नौका होती ती छोटे विमानं अठरा विमानं कॅरी करू शकत होती, इतकं आपलं छोटंही होतं. ती आली, अमेरिका वाटला इंदिरा गांधी प्रचंड घाबरतील. इंदिरा गांधींनी तेव्हा लोकसभा चालू होती, इंदिरा गांधींनी लोकसभेत सांगितलं की ह्या अमेरिकेला उत्तर मी रामलीला मैदानमधल्या जाहीर सभेतनं देईन. आणि संध्याकाळी त्यांनी जाहीर सभा घेतली आणि तिथेही त्यांनी अमेरिकेला ठणकावून सांगितलं की तुम्ही मला आम्हाला भारताला घाबरवण्याचा प्रयत्न करू नका, आमचं परराष्ट्र धोरण आणि आमचं फॉरेन डिप्लोमसी, आंतरराष्ट्रीय मुत्सद्देगिरी हा आम्ही ठरवू, हा आमचा अजेंडा आहे, आमचं राष्ट्र आहे आणि आम्ही त्याचा निर्णय घेऊ, अमेरिकेचा ऐकणाऱ्यापैकी भारत हा राष्ट्र नाही. आणि त्यांनी आक्रमण चालू ठेवलं. आणि तेव्हा आंतरराष्ट्रीय परिस्थिती वेगळी होती, ब्रिटिशांनीही पाकिस्तानला मदत करण्याची ठरवली होती, अमेरिकेनेही पाकिस्तानला मदत करण्याचं ठरवलं होतं, त्यांनी आरमार पाठवलं होतं, ब्रिटिशनेही आरमार पाठवलं होतं. पण आपल्याला एक गुप्त मित्र होता, त्याचं नाव होतं सोव्हिएत रशिया. सोव्हिएत रशियाने पश्चिम उपसागरामध्ये अनेक सबमरीन्स पाठवून ठेवल्या होत्या. त्या सबमरीन्स बघितल्यानंतर अमेरिकेच्या सैनिकांनी, त्यांच्या लष्कर प्रमुखांनी निक्सन आणि संबंधितांना कळवलं की आपण पुढे धो जाणं धोक्याचं आहे, आपल्या नौका टिकू शकणार नाही, आणि अमेरिकेला माघार घ्यावी लागली. हा इतिहास आहे. आणि त्याच्यानंतर झालेल्या युद्धामध्ये आम्ही पाकिस्तानचे त्र्याण्णव हजार सैनिक हे भारतीय लष्कराच्या ताब्यात होते. तुम्हाला फोटो बघायला मिळतील, असे बंदुकीत ठेवताना, पायाजवळ ठेवताना अमेरिकेच्या सैनिकांचे फोटो आहेत. तेव्हाचा एक करार आहे, तुम्ही आजही गुगलवर जा, तो फोटो आहे. त्या करारावरती म्हणजे त्याला ज्याला समर्पण करार म्हणजे सरेंडर केलं त्यांनी, माघार पत्करली पाकिस्तानने, तेव्हा त्यांनी करारावर सह्या केल्या. त्या करारावर सही करताना जनरल ए के नियाझी यांनी भारताचे प्रतिनिधी होते जनरल जगजीत सिंग अरोरा यांच्याबरोबर सही करतानाचा फोटो आज पण आहे. आणि पाकिस्तानने माघार घेतली. ठणकावून व्हाईट हाऊस मध्ये जाऊन सांगितलं होतं, व्हाईट हाऊस निक्सनच्या घरात, की तुम्ही माझ्या राष्ट्राच्या निर्णयामध्ये येऊ नका, तुमचा तो अधिकार नाही, माझ्या राष्ट्राचा निर्णय आम्ही घेऊ, भारतीय घेऊ. आणि तडकाफडकी निघून आल्या होत्या. नटवर सिंग तेव्हा त्यांच्या बरोबर होते, ते परराष्ट्र मंत्री होते. आणि हा सगळ्या एका पुस्तकात लिहिलाय, गॅरी ब्रास नावाच्या माणसाने the blood Telegram नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे.
त्या पुस्तकामध्ये हा सगळा इतिहास नमूद आहे. हा कुठे ऐकीव व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी मधून आलेला इतिहास नाही, हा पुस्तकातला इतिहास आहे. तर इंदिरा गांधींनी ठणकावून सांगितलं होतं अमेरिकेला, तुम्ही माझ्यामध्ये पडू नका, मला जे करायचं ते मी करणारच. आणि पाकिस्तान बांगलादेशमधल्या नागरिकांवर अन्याय करतंय. ईस्ट आणि वेस्ट पाकिस्तान होते तेव्हा बांगलादेश नव्हतं, तेव्हा ईस्ट पाकिस्तानमध्ये वेस्ट पाकिस्तान अन्याय करतंय, आम्ही ईस्ट पाकिस्तानला स्वातंत्र्य मिळवून देणार. हे इंदिरा गांधींनी व्हाईट हाऊसच्या घरात जाऊन सांगितलं होतं, घरात. आणि किसिंजरला सांगितलं होतं, तुम्ही विसरला असाल तुमच्या ज्यूजवर झालेले अत्याचार, की तुम्ही कसे विसरू शकलाल? माझ्या शेजारी राष्ट्रामध्ये माझ्या भगिनींवर बलात्कार होतोय, माझ्या लहान बाळांना मारलं जातंय, माझ्या भावांना मारलं जातंय, मी उघड्या डोळ्यांनी भारत बघू शकत नाही. आम्ही पाकिस्तान बांगलादेशची स्वतंत्र निर्मिती करणार, त्यांना स्वातंत्र्य मिळवून देणार. आणि शेवटी एकोणीसशे एकाहत्तर साली जगाच्या नकाशावरती पाकिस्तान तुटून बांगलादेशची निर्मिती झाली. ते फक्त भारतीय सैन्यामुळे शक्य झालं. आणि त्यामुळे कोण आमच्यासाठी, कोण डोनाल्ड ट्रम्प, कोण डोनाल्ड ट्रम्प? डोनाल्ड ट्रम्प आमच्या देशाची दिशा ठरवणार का? मी तर त्यांना राजकारणी पण मानत नाही. हा, रिचर्ड निक्सन, हेनरी किसिंजर, आत्ताचे बिल क्लिंटन, हे सगळे राजकारणी होते. डोनाल्ड ट्रम्प हा राजकारणी नाही आहे. डोनाल्ड ट्रम्प हा व्यावसायिक आहे आणि प्रचंड पैसे आणि डिवाइड म्हणजे पोलरायझेशनचं पॉलिटिक्स याच्यासाठी तो अमेरिकेत आज नेता बनलाय. नुसता द्वेष तयार करायचा, हा विरुद्ध तो, तो विरुद्ध हा, हा विरुद्ध तो. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प ज्या गतीने आणि ज्या पद्धतीने पुढे झालाय, अजून दहा वर्षांनी म्हणजे पाच वर्षांनी त्याचं जर परराष्ट्र परराष्ट्र धोरण हेच राहिलं तर भारतीयांना अमेरिकेत राहणं मुश्किल होऊन जाईल.
काय वाटतं की अमेरिका
हे बघा, नवीन राजकारण आहे, नवीन परराष्ट्र धोरण आहे, नवीन विश्व विश्व नव्या पद्धतीने सगळं चालू आहे. त्याच्यामध्ये आपण आता काय बोलणार? जे असं आहे की जो इतिहास आहे ते खूप काही शिकवून जातं. म्हणून मी इंदिरा गांधींचा फक्त इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला. बाकी मला काय आता नवीन नवीन पंतप्रधान आहे, नवीन परराष्ट्र धोरण आहे, नवीन अं, मुत्सद्देगिरी, आंतरराष्ट्रीय मुत्सद्देगिरीवरती आपण चालतो आहोत. आता ही मुत्सद्देगिरी असेल का तर मला त्याच्यावरती मला काय बोलायचं, तर काय बोलायचंच नाही.
महात्मा गांधी यांची हत्या हा पहिला दहशतवादी हल्ला आहे, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं.
पण आम्ही मी तर नेहमीच म्हणतो की या देशातला पहिला अतिरेकी नथुराम गोडसे आहे. तेच काय मोठे, त्या तत्वांमध्ये कधी बदलत नाही, जे आहे ते आहे. शरणागती म्हणजे डॉक्युमेंट आहे, फोटो आहे. हा बघा, हा फोटो, हा फोटो आहे की अमेरिकन म्हणजे पाकिस्ताननी ठीक आहे, हा फोटो आहे. एका बाजूला जनरल नियाझी आहेत आणि दुसऱ्या बाजूला जगजीत सिंग अरोरा आहेत. आपले तेव्हाचे राष्ट्र म्हणजे सगळे सेनाचे प्रमुख जनरल मा सॅम मानेकशा होते. आणि तेव्हा आपल्यापेक्षा अत्याधुनिक सैन्य हे पाकिस्तानकडे होतं. त्यांच्याकडे अमेरिकेचे पॅटन टँक होते, म्हणजे ते जे ज्याला आपण रणगाडे म्हणतो ते पॅटन टँक होते अमेरिकेचे. ते सगळे उद्ध्वस्त केले भारतीय सैन्याने. भारतीय सैन्याचा हातच कोण पकडू शकत नाही, हातच शौर्यामध्ये.
काय वाटतं त्यावेळी आता घडीला आपण बऱ्यापैकी पाकिस्तानवर हल्ला करू शकत
मला या संबंधात या मला या मला ह्या संबंधात काहीही बोलायचं नाही.
भारताने युद्ध युद्ध शस्त्र
आम्ही ह्या प्रकरणामध्ये जे काही निर्णय राष्ट्र म्हणून हे सरकार घेणार आहे त्याच्यात मी फक्त तुम्हाला इतिहास सांगण्याचं काम तुम्ही विचारलं म्हणून केलं, बाकी मला ह्याच्यावरती काहीही बोलायचं नाही.
शाहबाज शरीफला अजून देखील आशा आहे, सिंधू करार असेल, काश्मीर प्रश्नावर नव्याने चर्चा होईल.
आज या पासून नाही तर.
मला ह्याच्यावरती काहीही बोलायचं नाही. फक्त दुसऱ्या राष्ट्रांनी आपल्या राष्ट्रावरती दबाव आणणं हे मला तरी काही योग्य वाटत नाही.